श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला चौऱ्याण्णवावा सर्ग वाचूया. त्यावेळी भीषण गर्जना करीत असलेल्या महाबली वानरांचा तो तुमुल नाद राक्षसांसहित रावणाने ऐकला. मंत्र्यांमध्ये बसलेल्या रावणाने जेव्हा तो स्निग्ध गंभीर घोष, तो उच्चारवाने केलेला सिंहनाद ऐकला तेव्हा तो म्हणाला, यावेळी गरजणाऱ्या मेघांप्रमाणे जो हर्षोत्फुल्ल झालेला बहुसंख्य वानरांचा हा महान कोलाहल प्रकट होतो आहे त्यावरून या साऱ्यांना मोठा आनंद झाला आहे हेच निःसंशय आणि स्पष्टपणानं हे ध्यानी येतं. त्यामुळंच अशा प्रकारे वारंवार केल्या गेलेल्या गर्जनांनी हा खाऱ्या पाण्याचा समुद्र विक्षुब्ध झालेला आहे. परंतु ते दोन्ही बंधू श्रीराम आणि लक्ष्मण तर तीक्ष्ण बाणांनी बांधून टाकले आहेत. इकडं हा महान हर्षनादही होतो आहे की जो माझ्या मनात शंका उत्पन्न करतो आहे. मंत्र्यांना असे म्हणून राक्षसराज रावणाने आपल्या जवळच उभ्या असलेल्या राक्षसांना बोलाविले आणि तो म्हणाला, तुम्ही सत्वर जा आणि या गोष्टीचा शोध घ्या. शोकाचा अवसर असूनही या सर्व वानरांना आनंद व्हावा असं काय बरं घडलं आहे ते पाहून या. रावणाने अशा प्रकारे आदेश दिल्यावर ते राक्षस घाबरतच गेले आणि तटबंदीवर चढून महात्मा सुग्रीवाच्या आधिपत्याखाली असलेल्या त्या वानरसेनेचे निरीक्षण करू लागले. जेव्हा त्यांना हे समजले की महाभाग श्रीराम आणि लक्ष्मण त्या अत्यंत भयंकर नागरूपी बाणांच्या बंधनातून मुक्त होऊन उभे राहिलेले आहेत तेव्हा समस्त राक्षसांना मोठे दुःख झाले. त्यांची हृदये भयाने का कंप पावू लागली. ते सारे भयानक राक्षस तटावरून उतरून उदास भावाने राक्षसराज रावणाच्या सेवेला दाखल झाले. ते संभाषणाच्या कलेत कुशल होते. त्यांच्या मुखावर दीनता पसरलेली होती. त्या निशाचरांनी ते अप्रिय निवेदन रावणाला यथातथ्य ऐकविले. ते म्हणाले, महाराज, कुमार इंद्रजितानं ज्या दोन भावांना राम लक्ष्मणांना युद्धस्थळी नागरूपी बाणांच्या बंधनात जखडून हात हलवायलाही अशक्य करून टाकलं होतं ते गजराजाच्या प्रमाणे पराक्रमी असलेले दोन्ही वीर ज्याप्रमाणे हत्ती दोरखंड तोडून स्वतंत्र होतो त्याप्रमाणे ते मुक्त होऊन समरांगणात उभे ठाकलेले दिसत आहेत. त्यांचे ते वचन ऐकून महाबली राक्षसराज रावण चिंतेत तसेच शोकात मग्न झाला आणि त्याचा चेहरा उतरला.
त्याच्या मनात आले, जे विषधर सापांप्रमाणे भयंकर, वरदानात प्राप्त झालेले आणि अमोघ होते, तसंच ज्याचं तेज सूर्यासमान होतं, त्या नागरूपी बाणांनीच युद्धात इंद्रजितानं श्रीराम राम लक्ष्मणांना बांधून टाकलं होतं. माझे दोन शत्रू जर त्या अस्त्रबंधनात सापडून देखील त्यातून सुटले असतील तर मात्र कठीण आहे. आता मला माझ्या साऱ्या सेनेतच संशय पसरलेला दिसतो आहे. ज्यांनी पूर्वी युद्धस्थळी माझ्या शत्रूंचे प्राण घेतलेले आहेत ते अग्नितुल्य तेजस्वी बाण निश्चितपणानं आज निष्फळ झालेले आहेत. असे म्हणून अत्यंत क्रुद्ध झालेला रावण फुत्कारणाऱ्या सापाप्रमाणे जोरजोरात दीर्घ श्वास घेऊ लागला आणि राक्षसा राक्षसातल्या एका धूम्राक्ष नावाच्या निशाचराला हाक मारून म्हणाला, वीर, तू भीमविक्रमी आहेस. तू राक्षसांची मोठी सेना बरोबर घेऊन जा आणि त्वरेनं वानरांसह रामाचा वध कर. बुद्धिमान राक्षसराजाने अशा प्रकारे आज्ञा दिल्यावर धूम्राक्षाने त्याला प्रदक्षिणा घातली आणि तो त्वरेने राजभवनातून बाहेर आला. रावणाच्या गृहद्वारापाशी पोहोचल्यावर त्याने सेनापतीला बोलाविले आणि तो म्हणाला, सेनेला विनाविलंब तयार कर. युद्धपिपासू पुरुषानं विलंब करण्यात काय फायदा आहे? धूम्राक्षाचे म्हणणे ऐकून रावणाच्या आज्ञेला अनुसरून सेनापतीने बहुसंख्येने सैनिक तयार केले. अशा प्रकारे मोठी सेना धूम्राक्षाच्या नेतृत्वाखाली सज्ज झाली. ते भयानक रूपधारी बलवान निशाचर प्रास आणि शक्ती आदी अस्त्रे कमरेला बांधून हर्ष आणि उत्साहयुक्त होऊन जोरजोरात गरजत आले आणि धूम्राक्षाला वेढून उभे राहिले. त्यांच्या हातात नाना प्रकारची शस्त्रास्त्रे होती. काही लोकांनी आपल्या हातात शूल आणि मुद्गर घेतलेले होते. गदा, पट्टिश, लोहदंड, मुसळ, परिघ, मिंदीपाल, भाले, पाश आणि परशु घेऊन बहुसंख्य भयानक राक्षस युद्धासाठी निघाले. ते सारे मेघांप्रमाणे गंभीर गर्जना करीत होते. कितीतरी निशाचर ध्वजांनी अलंकृत तसेच सोन्याच्या जाळीने आच्छादित रथात बसून युद्धासाठी निघाले. ते सर्वजण कवच धारण केलेले होते. कितीतरी श्रेष्ठी राक्षस नाना प्रकारची तोंडे असलेली गाढवे, परमशीघ्रगतीचे घोडे तसेच मदमत्त हत्ती यावर स्वार होऊन दुर्जय वाघांप्रमाणे युद्धासाठी नगराबाहेर पडले. धूम्राक्षाच्या रथाला सोन्याच्या आभूषणांनी नटविलेली गाढवे जुंपलेली होती. त्यांची तोंडे लांडग्यासारखी आणि सिंहासारखी होती.
गाढवाप्रमाणे रेंकणारा धूम्राक्ष त्या दिव्य रथावर आरूढ झाला. अशा प्रकारे बहुसंख्य राक्षसांसह महापराक्रमी धूम्राक्ष हसत हसत पश्चिमद्वाराने युद्धाला निघाला. इकडे हनुमान शत्रूशी दोन हात करण्यासाठी सज्ज होताच. गाढवे जुंपलेल्या श्रेष्ठ रथावर बसून गाढवाप्रमाणेच खिंकाळत असलेला तो महाघोर राक्षस धूम्राक्ष युद्धभूमीकडे निघाला. त्यावेळी तो मोठा भयानक दिसत होता. त्यावेळी आकाशात हिंडणाऱ्या क्रूर पक्ष्यांनी अशुभसूचक बोली बोलून त्याला पुढे जाण्यास प्रतिबंध केला. त्याच्या रथाच्या वरच्या भागावर एका महाभयानक गिधाड येऊन पडले. ध्वजाच्या अग्रभागावर मेलेल्या प्राण्यांचे मांस खाणारे पक्षी एकमेकात गुंतून पडल्यासारखे पडले. त्याचवेळी एक खूप मोठे पांढरे धड रक्तात लडबडून पृथ्वीवर धूम्राक्षाच्या पुढ्यात जमिनीवर कोसळले. ते धड मोठ्या जोराने चीत्कार करीत होते. ढग रक्ताचा पाऊस पाडू लागले आणि पृथ्वी डोलू लागली. वारा प्रतिकूल दिशेने वाहू लागला. त्यात वज्रपाताप्रमाणे गडगडाट होऊ लागला. दिशा अंधाराने झाकोळून गेल्या. काहीही दिसेनासे झाले. राक्षसांसाठी भयसूचक असे ते प्रकट भयंकर उत्पात पाहून धूम्राक्ष व्यथित झाला. त्याच्यापुढे चालणारे सारे राक्षस अचेतासारखे झाले. अशा प्रकारे बहुसंख्य निशाचरांनी घेरलेला आणि युद्धोत्सुक झालेला महाभयंकर बलवान राक्षस धूम्राक्ष नगराबाहेर पडला तेव्हा त्याला श्रीरामचंद्रांच्या बाहु बाहुबलाने सुरक्षित असलेली प्रलयकालाच्या समुदायाप्रमाणे विशाल असलेली वानरी सेना दिसली. इथे चौऱ्याण्णवदावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पंच्याण्णवदावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.